नमस्कार. आता निरूपा घाबरलेली असते. निरूपा म्हणते, जर या सत्याने या देविकासमोर माझ्यावर काही फेकून दिलं, फेकून मारलं, माझ्यावर हात उचलला तर माझी काय शिल्लक बाकी राहिली? नाही नाही, आता ना त्या दोघांच्या मनासारखंच झालं पाहिजे, जरा त्या पनवतीचं ऐकलंच पाहिजे. आणि ती देविका आणि पंकजला सुद्धा सांगते. आता सत्या आणि मीरा जेवायला येतात तेव्हा देविका म्हणते, मीरा मी काही तुला मदत करू का? मीरा म्हणते नको. पंकज म्हणतो, ये ये सत्या, बस बस, ये जेवायला बस. आणि तो त्याला खुर्ची वगैरे मागे करून देतो. निरूपा म्हणते, तुम्ही सर्वांनी बसा, मी तुम्हाला जेवायला वाढते. आता निरूपा, पंकज आणि देविकामध्ये झालेला बदल सत्या, मीरा आणि सुधाकर गायकवाड बघतच राहतात. नक्की या तिघांना झालंय काय? जेवून झाल्यावर मीरा रूममध्ये येते आणि विचार करत असते. सत्या म्हणतो, काय झालं धूमकेतू, कसला विचार करतेस? तेव्हा मीरा म्हणते, तुम्हाला यातून कसं सोडवायचं याचा विचार करते. तेव्हा सत्या म्हणतो, मला नाही वाटत मी यातून सही सलामत सुटला जाईल. तेव्हा लगेच मीरा म्हणते, असं नाही बोलायचं, नेहमी चांगला विचार करायचा, सगळं व्यवस्थित होणार, सगळं नीट होणार, तुम्ही काही केलं नाहीत ना मग काही होणार नाही. उद्या ना आपण जो माणूस मेला ना त्याच्या घरी जाऊया. तेव्हा सत्या म्हणतो ठीक आहे. सत्या आणि मीरा जो गाडीखाली माणूस आलेला असतो, जो ॲक्सिडेंटमध्ये मेलेला असतो, त्याच्या घरी येतात. संजय साखरे त्याचं नाव असतं. मीरा म्हणते, तो संजय साखरे इथेच राहतो ना? तेव्हा त्याची बायको पुढे येते. त्याच्या बायकोच्या गळ्यात मंगळसूत्र असतं, हातात हिरव्या बांगड्या, डोक्यावर टिकली असते. ती लगेच हातातल्या बांगड्या लपवण्याचा प्रयत्न करते, गळ्यात मंगळसूत्र लपवण्याचा प्रयत्न करते, लगेच असा पदर घेते आणि टिकली काढून टाकते. विधवेसारखी ती उभी राहते. मीरा म्हणते, संजय साखरे गेलेत ना ॲक्सिडेंटमध्ये? तेव्हा ती लगेच त्याची बायको म्हणते, हो हो गेले आहेत ते, ते नाही आहेत आता. आणि तेवढ्यात आतून संजय साखरे बाहेर येतो. आता संजय साखरेला बघून सत्या आणि मीराला मोठा धक्काच बसतो. सत्या तर त्याच्यावर धावून जातो आणि त्याला तिथेच चांगला आडवा पाडतो आणि चांगला चोप चोप चोपतो आणि बोलतो, खरं खरं सांग, तू जिवंत आहेस ना? मग खोटं नाटक का केलं? हा सगळा तुमचा प्लॅन होता ना मला अडकवण्याचा? कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं केलंय? लवकरात लवकर बोल. आता तो संजय साखरे घाबरून शेवटी नाव घेतो, ढवळीकर आणि सुजित कुमार. सुजित कुमार आणि ढवळीकरच्या सांगण्यावरून मी हे सगळं केलं आहे. आता सत्या म्हणतो, धूमकेतू बघ, आता मी या दोघांना सोडणार नाही. आता माझी कशी निर्दोष मुक्तता होते ना ते बघतच राहा. आता मीराला बरं वाटतं की माझा नवरा आता निर्दोष सुटणार. आता सत्या आणि मीरा लगेच सुजित कुमार आणि ढवळीकरकडे येतात. सुजित कुमारकडे आल्यावर सत्या परत त्याला चोप चोप चोपतो आणि म्हणतो, हे सगळं नाटक केलं होतंस मला अडकवण्यासाठी, शेवटी सत्य बाहेर आलं आहे. मी आताच त्या संजय साखरेला पोलिसांच्या ताब्यात दिला आहे आणि तो सत्य ओकला आहे. सुजित कुमार, आता तुझी काही खेर नाही, तुला आता पोलीस पकडायला येणारच आहेत, तुझा खेळ आता संपला आहे. मीरा बोलते, माझ्या नवऱ्याला अडकवायला निघालेलास काय? अरे आता मीच तुला अडकवते कशी ना तीच बघ. तुझं बिंग आता फुटलेलं आहे, आता तू गेलास, आम्हाला मोठा पुरावा सापडला आहे. आता सुजित कुमारच्या पायाखालची जमीनच सरकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.